सर्वेभ्यो नमो नमः. हेमलता सचिन कोकरे इति मम नाम अस्ति. अस्मभ्यं शिक्षणं B S C L L B विद्यते. Educraft Classes YouTube चॅनले सर्वेभ्यः अत्यंत स्वागतम् अस्तु. इह अद्य वयं महत्त्वपूर्णं संस्कृत शब्दयोः सर्वनामानि शिक्षामि. याचाच अर्थ काय, जेव्हा आपण पुढे जाऊन संस्कृत शिकणार आहोत त्यामध्ये सर्वनामांचा उपयोग कसा आणि कोणत्या वाक्यामध्ये होतो आणि त्याला मराठीत अर्थ त्याचा काय आहे ते आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता त्याआधी तुम्ही या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा आणि हा व्हिडिओ पूर्ण पहा. आता पहिला आहे सह. पहिलं सर्वनाम आहे सह. सह म्हणजे मराठीत अर्थ काय होतो? तो. आता त्याच्यानंतर पुढे आहे सह गच्छती म्हणजे तो जात आहे. मराठी अर्थ काय आहे? तो जात आहे. तसेच आपण भरपूर वाक्य घेऊ शकतो, फक्त मी उदाहरणासाठी एक छोटी छोटी वाक्य दिलेले आहेत तुम्हाला. आता त्यानंतर आहे पुढचं सर्वनाम आहे ते. संस्कृत सर्वनाम आहे ते. मराठीमध्ये त्याचा अर्थ आहे ते. सहचे बहुवचन आहे ते. सह या सर्वनामाचे ते बहुवचन आहे. तसेच त्याचं उदाहरण काय आहे? ते गच्छन्ती म्हणजे ते जात आहेत. तसेच पुढे सा. सा सर्वनाम आहे आणि त्याचा मराठीत अर्थ आहे ती. एक स्त्रीलिंगी आहे ती. ती म्हणजे स्त्रीलिंगी येतो. आता त्याचं उदाहरण आहे सा बालिका अस्ति म्हणजे ती मुलगी आहे. हे सा म्हणजे ती, बालिका म्हणजे मुलगी आणि अस्ति म्हणजे आहे, ती मुलगी आहे किंवा असते. तसेच ताहा, ताच्या पुढे विसर्ग ताहा. ताहा म्हणजे मराठीत अर्थ त्या. साचे बहुवचन आहे. ती आपण एक मुलगी असते आणि त्या म्हटल्यावर भरपूर मुली आहेत. तसंच पुढे उदाहरण आहे ताहा बालिकाः संती म्हणजे त्या बालिका आहेत किंवा त्या मुली आहेत. संती म्हणजे आहेत. मी पुढे क्रियापदांचे सुद्धा तुम्हाला संस्कृतमधील व्हिडिओ टाकणार आहे. आता पहा, फक्त आता इथे लक्षात ठेवण्यासाठी मी तुम्हाला काही सर्वनामे दिलेले आहेत, कारण आपल्याला पुढे वाक्य शिकायचे आहे, श्लोक शिकायचे आहेत ना, त्यासाठी आपल्याला हे महत्वाचे काही सर्वनामे मी आता घेतलेले आहेत. तसेच पुढे आहे तत्, तद, तत् किंवा तद, त्यालाच काय मराठीमध्ये ते. हा नपुसकलिंगीसाठी होतो. आता इथे तो आहे तो पुल्लिंगी शब्दासाठी वापरला जातो, पुल्लिंगी बहुवचनसाठी. सहचे बहुवचन आहे, परंतु इथे ते आहे ना ते नपुसकलिंगी शब्दांसाठी वापरले जाते, तत् किंवा तद. तसेच त्याचे एक उदाहरण घेतलेलं आहे, तत् पुस्तकम अस्ति, ते पुस्तक आहे. काय आहे? ते पुस्तक आहे. तसेच तानी, ताणी, त्याचा सर्वनामाचा मराठीत अर्थ आहे ती. आता हे तत्चे बहुवचन आहे. आता इथे त स्त्रीलिंगीमध्ये आहे आणि इथे तद म्हणजे नपुसकलिंगीमध्ये बहुवचन आहे, ताणी. म्हणजेच त्याचं आपण उदाहरण काय घेतलेलं आहे, एक शब्द, एक वाक्य घेतलेलं आहे, ताणी पुस्तकानी संती, ती पुस्तके आहेत. पुस्तकानी संती म्हणजे पुस्तके आहेत, ताणी पुस्तकानी आहेत, ती पुस्तके आहेत. किंवा ती ताणी वृक्षाणी संती म्हणजे ती झाडे आहेत. अशी भरपूर वाक्य आपल्याला तयार करता येतील. फक्त मी थोडक्यातच घेतले, एक एकच उदाहरण घेतलेलं आहे. अहम, अहम म्हणजे मी, अहम म्हणजे मी. मी हे काय आहे, उत्तम पुरुष अस्मद या सर्वनामाचा हा प्रथमा विभक्ती करता एक वचन आहे. हे विभक्तीमध्ये तुम्हाला सर्व येणार आहे. अहम, अस्मद हे सर्व पुढे तुम्हाला एक स्पेशल व्हिडिओ मी बनवणार आहे. त्याच्यानंतर अहमचे एक वाक्य आहे, ते अहम छात्रम अस्ति म्हणजे मी विद्यार्थी आहे. छात्रम म्हणजे विद्यार्थी, मी विद्यार्थी आहे. काय आहे, अहम छात्रम अस्ति. तसेच पुढे आहे सर्वनाम मम. मम म्हणजे माझा, माझी, माझे. ह्यापैकी मम, मम नाम आपण बोलतो. तसंच हे षष्टी एक वचन आहे, म्हणून आपण हे वाक्य काय घेतलेलं आहे, मम नाम लक्ष्मी ही अस्ति म्हणजे माझे नाव लक्ष्मी आहे हे, किंवा माझे नाव हेमलता आहे, मम नाम हेमलता अस्ति. अशा प्रकारची आपण ह्या ह्या मम या सर्वनामाचे वाक्य घेऊ शकतो. आता हे ठराविकच मी वाक्य घेतलेले आहेत, कारण आपण व्हिडिओ खूप लेंदी होईल. असेच मी सर्वनामांचे, क्रियापदांचे भरपूर व्हिडिओ मी पुढे घेऊन येणार आहे. ते आपल्याला संस्कृत वाचनामध्ये, संस्कृत रीडिंगमध्ये खूप खूप महत्वाचे ठरणार आहे. त्यासाठी या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब मात्र करा. तोपर्यंत धन्यवाद.